नुकसान भरपाई किती हेक्टरसाठी, फक्त दोन हेक्टर की तीन हेक्टरसाठी? नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आताची लेटेस्ट बातमी या ठिकाणी आपण जाणून घेऊ. तर सर्वात प्रथम राज्यातील अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा करत दोन हेक्टर्सऐवजी तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानावर शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे स्पष्ट केले आहे. मदतीच्या रकमेत वाढ. मुख्यमंत्र्यांनी नुकतेच जाहीर केलेल्या पॅकेजनुसार कोरडवाहू क्षेत्र अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तर बारामाही बागायती क्षेत्र सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, बागायती क्षेत्र बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, तर पूर्वीच्या निकषानुसार केवळ आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत मिळत होती. मात्र संपूर्ण नुकसान ग्राह्य नाही. सरकारने मदत देण्याची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत ठेवली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांचे दहा ते वीस एकर क्षेत्राचे नुकसान झाले असले तरी त्यांना केवळ सात पॉईंट पन्नास एकर क्षेत्रावरच नुकसान भरपाई मिळणार आहे. उर्वरित नुकसान त्यांना स्वतः सहन करावे लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी थोडासा दिलासा. अतिवृष्टी, कीटकनाशक खर्च आणि वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात सकारात्मक आणि दिलासादायक ठरणार आहे. मात्र प्रत्यक्ष मदत केव्हा आणि कशी मिळते हे आगामी काही दिवसात स्पष्ट होणार आहे. नुकसान भरपाई किती हेक्टरसाठी, फक्त दोन हेक्टर की तीन हेक्टरसाठी, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.